नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान व सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा विषय आहे आपला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी सेवा पूर्ण फळ मिळवण्यासाठी काही नियम जरूर पाळा. यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवाराच्या सेवेचे पूर्ण फळ मिळेल. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे सेवेचे पूर्ण फळ मिळवण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्याला दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. तर आता मार्गशीर्ष महिना चालू आहे एकवीस नोव्हेंबर पासून. तर उद्या मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. तर उद्या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी महालक्ष्मी पूजनेच पूजेचे विशेष महत्त्व असते. आपल्याला कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे यासाठी सुवासीन महिला हे व्रत करतात. तसे तर हे व्रत कुमारिका, विधवा महिला या सुद्धा करू शकता. त्याचबरोबर आपल्याला काही धार्मिक मान्यतानुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तावर लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. त्यासाठी दर गुरुवारी घरामध्ये आपण कलश मांडून महालक्ष्मी मातेची पूजा केली जाते. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहे. मार्गशीर्ष महिन्यातील या प्रत्येक गुरुवारी आपल्याला मनोभावे व्रत करायचे आहे, देवी लक्ष्मीची पूजा आराधना करायची आहे व त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. तर आपल्याला उद्या सत्तावीस नोव्हेंबर गुरुवारी या दिवशी व्रताची सुरुवात करायची आहे. पहिला दिवस आहे हा मार्गशीर्ष गुरुवार व दुसरा मार्गशीर्ष गुरुवार हा चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. तिसरा मार्गशीर्ष गुरुवार हा अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि चौथा मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे आपला शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार हा अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचे पूजा केली जाते आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण काही महिलांना जर काही अडचणीमुळे मार्गशीर्ष महिन्याच्या या व्रताचे पालन करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकतात आणि त्याचे त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी तुम्ही त्याचे सांगता देखील करू शकतात. हे व्रत आपण कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी केले तरी आपल्याला महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते. त्यानंतर आता पूजा मांडणी कशी करावी? पूजेची मांडणी ही तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. जर तुम्हाला काही कारणास्तव सकाळी नाही पूजा मांडायला जमली तर तुम्ही तर तुम्ही बारा वाजेपर्यंत पूजा मांडणी करावी. बारा वाजेच्या आतमध्ये शक्यतो पूजा मांडणी करावी. त्याही वेळी जर तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही संध्याकाळी पाच ते सात दरम्यान पूजा मांडून घ्यावी. ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते, कारण यावेळी माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होते. कारण यावेळी माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. तर अशी पूजा मांडणी एक तर सकाळी बारा वाजेच्या आत किंवा संध्याकाळी तुम्ही मांडू शकतात. अगदीच दुपारी बारा ते चार या वेळेमध्ये मात्र पूजा मांडणी करू नका, कारण पूजा मांडणी ही नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेतच करावी, जेणेकरून माता लक्ष्मी सुद्धा अगदी आनंदाने आणि प्रसन्नतेने आपल्या महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होतं आणि महालक्ष्मी देखील आपल्यावर नक्कीच प्रसन्न होते. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी करावी? सर्वप्रथम पूजा मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान करून झाल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. त्यानंतर हातामध्ये फूल अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा बोलून संकल्प करावा. संकल्प करताना तुम्ही म्हणू शकतात की मी या कार्यासाठी हे व्रत करत आहे. अशा प्रकारे पूजा संकल्प केल्यानंतर पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून स्वच्छ करावी. पूजा मांडणीसाठी सर्वप्रथम भूमिपूजन करावे. भूमीवर गंध, पुष्प, अक्षदा अर्पण करावे. त्यावर पाट ठेवावा. त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. त्यानंतर दीप प्रज्वलित करावा. दिव्याला फूल, अक्षदा, हळदी कुंकू वाहून दीपपूजा करावी. दिवा हा आपला प्रत्येक पूजेचा साक्षी म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे असतात. तर ही मार्गशीर्षची पूजा आपण घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे देवपूजा करतो त्या ठिकाणी पूजा मांडणी करावी. आता पूजा कशी करावी ते पाहूया. आता सर्वप्रथम आपण घंटीची पूजा करून घेऊ. घंटीला फुलं अक्षदा वाहून घंटी पूजा करावी. त्यानंतर आपण गणेशाच्या मूर्तीचे पूजन करू. गणेशाच्या मूर्तीला गंगाजल अर्पण करून पंचामृताने स्नान कर स्नान घालावा व पंचामृताचा अभिषेक करून झाल्यावर गणपतीची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी व ती थोडेसे अक्षदा ठेवून त्यावर ठेवावी. आपण जिथे पाट चौरंग मांडलेला आहे त्या त्यावरती स्थापित करावा गणपतीची मूर्ती. त्यासोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर सुद्धा आपल्याला पंचामृत शिंपडायचे आहे शिंपडावे व हळदी कुंकू अक्षदा फुलं लक्ष्मीला अर्पण करायची आहे. लाल फुलं अर्पण करायचे आहे व अशी पूजा मांडणी करून घ्यायची. आपल्याला गणपतीला विड्याच्या पानावर किंवा अक्षदावर स्थापित करायचे आहे. जर आपल्याकडे महालक्ष्मीची मूर्ती असेल तर तिला अभिषेक करायचा फोटो असेल तर त्यावर थोडंसं पंचामृत शिंपडून आपल्याला पुसून घ्यायचा आहे फोटो आणि हळदी कुंकू अक्षदा वाहून फोटोसुद्धा स्थापित करायचा आहे आपल्या पूजा मांडणीच्या तिथे. त्यानंतर नैवेद्य ठेवा. गणपतीसाठी गूळ खोबरं, माता लक्ष्मीसाठी पाच फळे ठेवावी. त्यानंतर मनोभावे देवीला प्रार्थना करा, आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमलदल तांदळाने काढून घ्यायचे व त्यावर चांदीचा किंवा तांब्याचा किंवा पितळी किंवा आपला स्टीलचा कल कलश आपल्याला स्थापित करायचा आहे. त्या कलशामध्ये थोडे गंगाजल टाकावे. गंगाजल नसेल तर साधे पाणी टाकावे. त्यानंतर कलशावर स्वस्तिक काढावं. यात पाच आंब्याचे पाने किंवा नागलीचे पाने ठेवावीत. त्यानंतर पाच प्रकारच्या फळांची, फुलांची, झाडांची पाने त्यात ठेवावी किंवा मग साईडला ठेवली तरीही चालेल. कलशामध्ये पाणी घेऊन झाल्यावर आता आपल्याला या कलशामध्ये दुर्वा टाकायच्या आहेत किंवा तुळशीपत्र टाकावे. त्यानंतर सुपारी आणि शिक्का टाकायचा आहे व त्या कलशाची पूजा हळदी कुंकू अक्षदा टाकावी आणि त्या कलशावर आपल्याला नारळाची स्थापना करायची आहे व कलशावर नारळ ठेवताना आपल्याला नारळाची शेंडी ही वर येईल अशा पद्धतीने ठेवायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो.
लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थो देखील थोडेसे तांदूळ ठेवावे, मग तांदळावर फोटो ठेवावा. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान नसेल तिथे थोडेसे तांदूळ ठेवावे, त्यावर सुपारी ठेवावी. अशी आपली पूजा मांडणी झाली. पाटासमोर थोडीशी रांगोळी काढावी व फुलांची आरास देखील करू शकता. श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. त्यानंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत दिलेले अष्टक म्हणावे. अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनातील काही इच्छा असेल ती देवीला सांगून सफल व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरंजन ओवाळून आरती करावी. त्यानंतर रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखादा गोड पदार्थ नैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एक पानावर रोगरास काढून ठेवावा. तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यावर कळशातील पाणी वेगवेगळ्या झाडांना टाकावे व त्यानंतर देवीची स्थापना केलेल्या जागेवर आपण तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत न चुकता करावे. दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुख, समृद्धी, आनंद येतो व आपल्या घरावर महालक्ष्मीची विशेष कृपा राहते. तसेच श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितलेले की जे हे व्रत माझे नित्य नियमाने करतात ते सदैव सुखी समाधानी राहतील व मनोभावी हे व्रत सर्वांनी करावे. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचावी व कहाणी वाचून झाल्यानंतर सात सुवासिनी किंवा सात कुमारिका, जमेल तेवढ्या कुमारिका सुवासीन बोलवाव्या. सात सुवासीन किंवा सात कुमारिकांना बोलवून हळदी कुंकू द्यावे. सात नाही भेटल्या तर तुम्ही एक सुवासिनीला का होईना श्री महालक्ष्मीच्या स्वरूपात समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद द्यावा. प्रसाद म्हणून एक केळ, फळ आणि महालक्ष्मी व्रताचे कथेचे एक प्रती द्यावे. आपल्या इच्छेनुसार एखादी भेटवस्तू द्यावी. त्यानंतर त्यांची ओटी भरावी, मनोभावे नमस्कार करावा. या दिवशी कन्यापूजन देखील करतात. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. आता आपण बघू महालक्ष्मी व्रत करण्यासाठी व्रत नियम. आता आपण काही छोटे नियम जाणून घेऊया, कारण जर आपण या व्रताचे नियमाचे पालन अगदी व्यवस्थित पालन केले तर आपल्याला केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ मिळते. तर आपल्याला आंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात देखील लावू नये. त्यानंतर आदल्या दिवशी बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्यास्तापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार करू नये. त्यानंतर व्रताच्या दिवशी चुकूनही घाणेरडे किंवा मळकट कपडे घालू नये. पूजेसाठी स्वच्छ धुतलेले किंवा कोरे वस्त्र घालून पूजा करावी. त्यानंतर एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणं जमणार नसेल तर सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल, या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी आपण फक्त उपवास करावा. आणि जर मासिक धर्म असेल तर घरामधील इतर व्यक्तींकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकतात व तुम्ही पूजेला लांबून नमस्कार करावा. पूजेच्या ठिकाणी जाऊ नये किंवा सावली देखील आपली पूजेवर पडू देऊ नये. तर काही ठिकाणी वर्षभर या व्रताचे पालन करतात, तर तुम्ही देखील वर्षभर व्रताचे पालन करू शकतात. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतो. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत हे कोणीही करू शकतो. कुमारिका महिलेपासून ते विवाहित स्त्री पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. अगदी विधवा स्त्री सुद्धा हे व्रत करू शकते. हे व्रत दिवसभर उपवास करून केलं पाहिजे, मध्येच उपवास सोडू नये. संध्याकाळी आरती करून मगच उपवास सोडावा. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की खिचडी, भगर, दूध, चहा, कॉफी यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकतात किंवा तुम्ही फळे, केळी, दूध, फळे खाऊन करू शकतात. आणि संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा करून तुम्ही उपवास सोडू शकतात व संध्याकाळी महालक्ष्मी व्रताची कथा आवर्जून वाचावी व उपवास सोडवण्याआधी आपण नैवेद्य अर्पण केला जातो, मग हा उपवास सोडवावा. जर तुम्हाला निरंकार उपवास पेलवत नसेल तर शक्यतो करू नये. व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावे. पद्मपुराणामध्ये संसारी माणसासाठी हे व्रत सांगितलेले आहे, त्यामुळे पती पत्नी दोन्ही मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही अडचणी आल्या तर तुम्ही पूजा आरती दुसऱ्यांकडून करून घेऊ शकतात. उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशा वेळी तो गुरुवार आपला या संख्येमध्ये धरू नये. त्यानंतर दुसऱ्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजेची सांगता करावी व या व्रताची पूजा व श्री महालक्ष्मीची कथा ऐकण्यासाठी शेजारी यांना बोलावे व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता एकाग्रता असल्यास पोथी वाचून चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षात अस्तित्व जाणवते. श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्याने अस्तित्व जाणवते. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबासोबत भोजन करावे. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणत्याही साफसफाईचे काम या दिवशी या दिवशी करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वीच तुम्ही हे कामे करू शकतात. तसेच गुरुवारी महिलांनी केस धुवू नये व ज्या दिवशी पूजा मांडणी केली आहे त्याच दिवशी पूजा उचलू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवल्यावर पूजा उचलावी. पूजा उचलताना देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलावा आणि तो आपल्या माथ्याला स्पर्श करायचा. नंतर तो नारळ काढून साईडला ठेवायचा. त्यानंतर कलशातील पाणी हे थोडे थोडे इतर झाडांना, तुळशी सोडून इतर कोणत्याही झाडाला आपण या कलशातील पाणी टाकू शकतो. त्यानंतर कलशातील सुपारी, नाणे आपण हे पुढच्या गुरुवारी सुद्धा वापरू शकतो व नारळ देखील आपण पुढच्या गुरुवारी वापरू शकतो. उद्यापनानंतर शेवटी तांदूळ आपल्या तांदळात टाकू शकतो आपण व त्या तांदळापासून आपण फक्त शाकाहारी पदार्थ बनवावा व श्री महालक्ष्मी देवीला वाहिलेली फुलं ही कुठेही टाकू नये, यामुळे ती फुलं पायाखाली येऊ शकतात व आपल्या देवीचा अपमान होतो. त्या फुलाचे पाण्यामध्ये विसर्जन करावे. मार्गशीर्ष महिन्यातील व्रत करणे. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत पूजा करून देवीची सांगता पूजा करावी. खिचडी खाऊन हा उपवास सोडू नये. वाद भांडणं या दिवशी करू नये. तसे तसेच बाकी कोणतेही सोंग घेता येईल, पण पैशाचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. तेव्हा मार्गे खुले व्हावेत आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी हा सोपा उपाय आहे, करून पहा. भगवान श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीला रोज देवपूजेमध्ये शंखाने स्नान घालून नियमित पूजा करा, कारण शंख हे माता लक्ष्मीचे आवडते स्नान आहे. महालक्ष्मीच्या गळ्यात कवड्याची माळ आहे. आपण सर्वांनी पाहिले असेल, म्हणून देवपूजेत कवड कवड्यांची माळ कवड्या ठेवून त्यांची पूजा करावी, त्यामुळे धनवृद्धी होते. व लक्ष्मी माता कमळात विराजमान आहे म्हणून कमळ अर्पण करावे. महिन्यातून एखाद्या दिवशी शुभतिथीला नि शुभतिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचे साखर भात किंवा किंवा पांढऱ्या रंगाच्या भातात केशर घालून तो अर्पण करावा. तुमच्या दारात प्राजक्ताची फुलं असेल तर ती देवीला अर्पण करावी. देवीला प्राजक्ताची फुलं आवडतात. व आपलं घर देखील कायम स्वच्छ असावे. व जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीची विशेष आशीर्वाद असतो. तसंच गुरुवारी पती पत्नीने आपसात भांडणं करू नये, यामुळे घरात अशांतता निर्माण होते. व गुरुवारच्या दिवशी चुकूनही महिलांनी नखे कापू नये, केस कापू नये. या सर्व कामामुळे लक्ष्मी माता नाराज होऊ शकते. या दिवशी अन्नदान करावं. गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करते व आपल्याला अन्नदानाचे पुण्य देखील मिळते. व रात्री आपण उपवास सोडल्यानंतर एकदा हात धुतल्यानंतर पुन्हा काहीच खाऊ नये. नंतर तुम्ही फळं खाऊ शकतात. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून दारात रांगोळी काढावी, यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो. उपवासाच्या दिवशी कोणाला अपशब्द अपशब्द बोलू नये. शक्य तेवढे लक्ष्मीचे नामस्मरण या दिवशी दिवसभर करावे. उपवास सोडण्या अगोदर पोथी वाचून महालक्ष्मीची आरती करावी. व्रत करताना पूर्ण श्रद्धा भावाने व्रत करावे. ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री माता लक्ष्मी माता की जय.